Chirag light cotton seed oil, चवीला एकदम खास. चिराग लाईट सोयाबीन ऑइल, पोषणाने भरपूर.
चिराग लाईट तेल, खाओ बढिया, खिलाओ बढिया.
कोथळी येथील मंगेश्वर मंदिरात आमदार राजेंद्र पाटील यांनी केला राजश्री शाहू विकास आघाडीच्या प्रचाराचा शुभारंभ. पंचक्रोशीत जागृत देवस्थान म्हणून ख्याती असलेल्या कोथळी येथील श्री मंगेश्वर देवालयात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी राजश्री शाहू आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ रविवार दुपारी 3 वाजता आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आला. आमदार राजेंद्र पाटील हे प्रत्येक निवडणुकीतील प्रचाराची सुरुवात श्री मंगेश्वर देवालयातूनच करतात. त्या परंपरेनुसार यंदाच्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या प्रचारालाही त्यांनी येथेच प्रारंभ केला. मंदिराच्या प्रवेशद्वारावर महिलांनी आमदार पाटील यांचे औक्षण केले. समस्त धनगर समाजाच्या वतीने रवी पुजारी यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी दानोळी जिल्हा परिषद मतदारसंघातील शाहू आघाडीच्या उमेदवार ज्योत्स्ना कांबळे, पंचायत समिती उमेदवार माधुरी साळुंके व कोथळी पंचायत समिती उमेदवार दीपाली वायदंडे उपस्थित होत्या. तसेच शिवसेना जिल्हा उपप्रमुख सतीश मलमे, क्रांती समूहाचे नेते देवगोंडा पाटील, संजय नांदणे, दानोळीचे पैलवान केशव राऊत, रामचंद्र वाळकुंजे, उदय राऊत, पिटू पाराज, स्वप्नील संकपाळ, रोहित तवंदकर, कोथळीचे रवी पुजारी, शीतल पाटील धडेल, हिदाई नदाफ, महावीर बोरगावे यांच्यासह अनेक प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी देवदर्शन करून निवडणुकीत यश मिळावे अशी प्रार्थना केली.
तून केला जातो, दोन विधानसभा असेल किंवा बाकी सगळ्या निवडणुकीचा, त्याचप्रमाणे आजच्या सुद्धा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा शुभारंभ साहेबांनी या मंदिरामध्ये केला आहे असे मी आपणा सर्वांनी जाहीर करतो. आणि आपण सर्वांनी या जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी प्रयत्न करून जास्तीत जास्त सर्वच्या सर्व उमेदवार जिल्हा परिषद पंचायत समिती शाळश्री शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून पाठवावेत अशी विनंती करतो. या कार्यक्रमासाठी दानोळी जिल्हा परिषद मतदारसंघाचे उमेदवार ज्योत्स्ना कांबळे वहिनी, त्याचबरोबर माधुरी साळुंके वहिनी, त्याचबरोबर दीपाली वायदंडे वहिनी या सर्व उमेदवार या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याचबरोबर दानोळीवरून नेते सन्माननीय केशव पैलवान साहेब, कोथळीचे नेते सन्माननीय देवगण पाटील, शिवसेना प्रमुख सन्माननीय सतीश मलमे, उमळवाडचे अशोक कर्वे यांना, दळवी साहेब हे सर्व या ठिकाणी प्रमुख मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिले. या सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन, आभार व्यक्त करतो आणि सर्वांनी या आपल्या कार्यकर्ता मेळाव्यासाठी शिरोळा टारे हॉलमध्ये यावं अशी विनंती करतो.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.